ब्रेकनंतर बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. पुणे तिथे काय उणे असं म्हणतात ते उगीच नाही. विद्येचं माहेरघर असलेल्या या शहराच्या शिरपेचात आणखी एक मानाचा तुरा रोवण्यात आलेला आहे. भारतात जगण्यासाठी सगळ्यात सुंदर शहर म्हणून पुण्यानं अव्वल क्रमांक पटकावलाय. केंद्रीय गृहनिर्माण आणि नगरविकास मंत्रालयानं ही यादी प्रसिद्ध केली आहे. यात नवी मुंबई आणि मुंबई या शहरांनी दुसरा आणि तिसरा क्रमांक मिळवलाय, तर राजधानी दिल्ली थेट पासष्टाव्या क्रमांकावर घसरलेली आहे.
शनिवारवाडा, सारसबाग, तुळशीबाग, दगडूशेठ हलवाईचा गणपती, सिम्बॉयसिस, चितळेंची बाकरवडी, वैशालीची मिसळ. राज्याची सांस्कृतिक राजधानी असलेल्या पुण्यानं देशात राहण्यासाठी सर्वोत्तम शहराचा मान पटकावलाय. संस्था आणि प्रशासन, सामाजिक पायाभूत सुविधा, शिक्षण आणि आरोग्य, घनकचरा व्यवस्थापन, त्याचबरोबर इतर पंच्याहत्तर घटकांचा विचार करून हा निर्णय घेण्यात आलाय. या निर्णयावर पुणेकरांनी संमिश्र प्रतिक्रिया दिल्यात.
वैयक्तिक माझं असं मत आहे की हे दोन हजार एकोणीसचं इलेक्शन यासाठी एक दिशाभूल करण्याचा हा प्रयत्न असू शकतो. पण एक पुणेकर म्हणून मला अभिमान आहे की एक पुणे शहर एक भारतामध्ये एक सुंदर शहर, जगण्यासाठी एक सुंदर शहर म्हणून निवड गेली, याचा मला अभिमान आहे.
पाहिलं तर पुणे शहरामध्ये आरोग्याचा प्रश्न खूप गंभीर आहे. स्वच्छता पाहिली तरी बघावं तशी जाणवत नाही आहे. त्याचप्रमाणे रस्ते रस्त्याबाबतीत समाधानकारक थोडंफार आहे, परंतु आरोग्याचा जो प्रश्न आहे तो म्हणावा तसा मार्गी लागलेला नाही आहे.
पुणे शहर हे जगण्यासाठी भारतातलं सर्वोत्तम शहर आहे असं गौरवलेलं आहे. हे नक्कीच योग्य आहे असं म्हणावं लागेल, कारण की पुण्याची जी पुण्याचं जे वातावरण आहे, पुण्याचं जे पर्यावरण आहे, या सगळ्या गोष्टींमध्ये पुणे हे अव्वल आहे.
एकूण एकशे अकरा शहरांच्या सर्वेक्षणातून ही यादी तयार करण्यात आली आहे. यात पहिल्या दहा शहरांमध्ये पुणे, नवी मुंबई, बृहन्मुंबई, तिरुपती, चंदीगड, ठाणे, रायपूर, इंदोर, विजयवाडा आणि भोपाळचा समावेश आहे. जगण्यासाठी उत्तम शहरांच्या यादीत मुंबईचा तिसरा क्रमांक आहे, तर मेगा सिटीमध्ये मुंबई पहिल्या क्रमांकावर आहे.
या रँकिंगमध्ये आपण Mumbai is the best mega city in the country. आपण फोर मिलियन प्लस कॅटेगरीमध्ये नंबर एक आलेला आहो आणि ओव्हरऑल म्हटला तो देशामध्ये मुंबईच्या आपण लिव्हेबिलिटी इंडेक्समध्ये तिसरा क्रमांक आहे. लिव्हेबिलिटी इंडेक्स जर म्हटला म्हणजे how liveable your city, आपला शहर राहण्यासाठी किती योग्य आहे याच्या यामध्ये असतो. जेव्हा राहण्या राहण्यासाठी योग्य आहे त्या म्हणजे आपल्याकडे सुविधा कशी आहे, फॅसिलिटी अजून इन्फ्रास्ट्रक्चर कसंच आहे, एज्युकेशन हेल्थ कशी आहे, एंटरटेनमेंटची काय सुविधा आहे, सेफ्टी आणि सिक्युरिटी काय आहे, ही सर्व विचार विचारात घेऊन त्यांनी हा लिव्हेबिलिटी इंडेक्स त्यांनी काढलेली आहे.
राहणीमानात मुंबईला पुण्यानं मागं टाकल्यानं मुंबईकरांनी संमिश्र प्रतिक्रिया व्यक्त केल्यात.
माझं असं वैयक्तिक मत आहे की मुंबईमध्ये जे पोल्युशन आहे आणि पॉप्युलेशनचा मोठा विस्फोट झाला आहे, त्याच्यामुळे लोकांचं राहणीमान दिवसेंदिवस खराब होत चाललं आहे आणि जर सरकारने याला जर आळा घातला नाही तर अजून हे राहणीमान खराब होईल.
सर्वे जर करणार तुम्ही लाय स्टँडर्ड ऑफ लाईफचा, तर हंड्रेड पर्सेंट तो नंबर वनच असेल मुंबई. पण आपल्या इकडे बाहेरून येणारे लेबर वर्कर्स ते जास्त आहे.
पुणे, मुंबई, नवी मुंबई, ठाणे याशिवाय राज्यातील आठ शहरांनी या यादीत स्थान पटकावलंय. तर उत्तर प्रदेश, पश्चिम बंगाल आणि तमिळनाडूसारख्या मोठ्या राज्यांतील एकही शहर पहिल्या दहाच्या यादीत नाहीये. राजधानी दिल्लीला पहिल्या पन्नासमध्येही स्थान मिळू शकलेलं नाही. एकूण चार लाख लोकांच्या सर्वेक्षणातून काढलेल्या या निकालानं पुन्हा एकदा पुण्याची मान उंचावली आहे, हे मात्र खरं. मुंबईहून विनायक डावरुंगसह Pandurang Raikar, T V nine Marathi, Pune.